सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आहे चंद्रग्रहण. त्या दिवशी पौर्णिमा आहे आणि यंदा पौर्णिमेला हे चंद्रग्रहण आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे चंद्रग्रहण पाच राशींना अचानक धनलाभ प्राप्त करून देऊ शकतं. संपत्ती, वाहन सुख सुद्धा त्यांना मिळवून देऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, त्या राशी कोणत्या आहेत आणि आणखीन कशा प्रकारचा लाभ त्या राशींना होणार आहे? तर त्या राशींची नावं आधी सांगते आणि मग प्रत्येक राशीनुसार काय लाभ होणार आहे ते जाणून घेऊया. लाभ होणाऱ्या राशींमध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे मिथुन रास, तिसरी रास आहे कन्या रास, चौथी रास आहे वृश्चिक रास आणि पाचवी रास आहे धनु रास. आता या आहेत त्या पाच राशी ज्यांना चंद्रग्रहण लाभ मिळवून देऊ शकतं. पण तुम्ही म्हणाल की एखाद्याच्या मागे जेव्हा वाईट घटनांची मालिका लागते तेव्हा आपण म्हणतो काय ग्रहण लागलंय त्याच्या मागे काय माहिती. पण या राशींना चंद्रग्रहणात कसा काय लाभ होणार आहे बाबा आणि कोणता लाभ होणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की चंद्र कुंभ राशीत पूर्व भाद्रपदा नक्षत्रात असताना त्याला ग्रहण लागेल. चंद्रग्रहणाच्या वेळी चंद्र आणि राहू दोघंही कुंभ राशीत असतील. त्याचबरोबर ज्या राशींच्या तिसऱ्या, चौथ्या, सहाव्या, नवव्या आणि अकराव्या घरात ग्रहण आहे त्या राशींना या ग्रहणाचा फायदा होईल आणि त्या राशींची लिस्ट मी सुरुवातीलाच सांगितली. आता एक एक करून जाणून घेऊ की फायदा काय होणार आहे. सगळ्यात आधी बोलूया मेष राशीबद्दल. मेष राशीला अचानक लाभ होऊ शकतो. अचानक लाभ म्हणजेच काय, तर ज्या गोष्टीचा तुम्ही विचारही केला नसेल अशा ठिकाणून तुम्हाला फायदा होऊ शकतो. अशी अनपेक्षित गोष्ट मनासारखी घडू शकते आणि हा लाभ धनलाभाच्या स्वरूपात सुद्धा असू शकतो. व्यापाऱ्यांसाठी हा काळ त्यांची क्षमता वाढवणारा ठरणार आहे. त्यांना क्रिएटिव्हिटी दाखवण्याची संधी, अर्थात त्यांना चांगल्या गोष्टी अंमलात आणण्याची संधीसुद्धा हा काळ देणार आहे. व्यापारी लोक या काळात पैसे कमवताना दिसतील. भविष्यात फायदा देणाऱ्या योजनांमध्ये सुद्धा मेष राशीची लोक या काळात गुंतवणूक करताना दिसतील. जर तुम्ही तुमच्या घरातील कोणाच्याही आरोग्याबाबतीत चिंतेत असाल तर त्यांच्या प्रकृतीत हा ग्रहण काळ सुधारणा करणारा ठरेल. त्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. आता वळूया मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या लोकांचे जर पैसे कुठे अडकले असतील तर ते या काळामध्ये परत मिळू शकतात. मिथुन राशीच्या लोकांना सुद्धा धनलाभाची शक्यता हा काळ घेऊन येतोय. त्यामुळे तुम्हाला तुमचे रखडलेले अडकलेले पैसे जर मागायचे असतील कुणाला तर ते या काळात नक्की मागा, कारण ते परत मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मिथुन राशीच्या लोकांच्या अडचणीसुद्धा कमी होतील. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला या काळात फायदा होऊ शकतो. आरोग्याची काळजी मात्र मिथुन राशीच्या लोकांना घ्यावी लागेल आणि खास करून घरातल्या मोठ्यांच्या आरोग्याची काळजीसुद्धा घ्यावी लागेल. आता वळूया कन्या राशीकडे. कन्या राशीच्या लोकांनो, तुमच्या शत्रूंनी आता सावध व्हायची गरज आहे, कारण हा काळ तुमच्या बाजूने असणार आहे. त्यामुळे तुमच्याशी शत्रुत्व धरणाऱ्यांचं आता काही खरं नाही.
कन्या राशीचे लोक या काळात त्यांच्या शत्रूंवर विजय मिळवताना दिसतील. तुमच्या शत्रूंना तुम्ही हर प्रकारे मात द्याल. त्याचबरोबर या काळात तुम्हाला काही कठीण निर्णय घ्यावे लागू शकतात, ज्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांना कामाच्या ठिकाणी प्रशंसा मिळू शकते. तुम्हाला धनसंपत्तीचं सुख मिळण्याची शक्यता आहे. फक्त काम थोडं सावधगिरीने करावं लागेल, कारण जरी शत्रूंवर तुम्ही विजय मिळवणार असलात तरी शत्रूंवर लक्ष ठेवण्याची सुद्धा गरज असणार आहे. कुणी तुमचं नुकसान तर करत नाहीये ना, या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना हा काळ वाहन सुख देणारा ठरू शकतो. वृश्चिक राशीच्या लोकांना वाहन सुख मिळण्याची शक्यता आहे. या काळात काही लोक त्यांची आवडती कार किंवा बाईक खरेदी करण्याचा विचार करू शकतात. कामानिमित्त प्रवास करावा लागला तर आर्थिक फायदाच होईल. हे प्रवास धार्मिक आणि कामाशी संबंधित असतील, पण तुमच्या आईच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करून मात्र चालणार नाही, त्यांची विशेष काळजी घ्यावी लागेल. आता वळूया धनुराशीकडे. धनुराशीच्या लोकांच्या साहसात वाढ होईल. धनुराशीच्या लोकांमध्ये एक वेगळाच उत्साह दिसेल. तसा तर सप्टेंबर महिनाच धनुराशीसाठी नवी उमेद आणि नवी आशा घेऊन येणारा सिद्ध होणार आहे, पण त्यातही ग्रहणाचा हा काळ धनुराशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये लाभ देणारा, प्रगती देणारा ठरेल. जर तुम्ही खूप दिवसांपासून आजारी असाल तर तुमच्या प्रकृतीत सुद्धा सुधारणा होऊ शकते. तुमच्या भावंडांशी असलेले तुमचे संबंध सुधारू शकतात. वडिलोपार्जित संपत्तीवरून किंवा इतर काही संपत्तीवरून वाद असतील तर ते वाद आता संपण्याच्या दृष्टीने काही पावलं उचलली जाऊ शकतात. जे लोक नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत ते सुद्धा यशस्वी होऊ शकतात. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना ग्रहणात सुद्धा लाभ होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. ग्रहण कधी सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे? सात तारखेला ग्रहण सुरू होणार आहे रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी आणि ग्रहण समाप्ती होणार आहे मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी. ग्रहणाविषयी आणखीन सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे, त्यामध्ये ग्रहणाविषयी संपूर्ण माहिती सांगण्यात आली आहे. तो व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.